नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसची जी संख्या आहे ती संख्या आपण जर पाहायला गेलं तर जवळपास 23 एवढी झाले. वास्तविक अगोदर 22 एवढी कॉलेजची संख्या होती. त्यामध्ये वेदांता कॉलेज पालघर, त्याच्यानंतर समजा परभणी मेडिकल कॉलेज परभणी हे पण स्थापन झालं होतं. 2024 इस्टॅब्लिशमेंट झालेलं Shri Ramchandra institute of medical sciences Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी 50 सीट्सनं उपलब्ध असणारं डॉक्टर हेडगेवार असणाऱ्या जे काही हॉस्पिटल आहे त्याला अटॅच असणारं हे कॉलेज आपल्याला आल्यामुळे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसची संख्या ही महाराष्ट्र राज्यातल्या संख्येमध्ये भर पडून ती आपल्याला जवळपास 23 एवढी संख्या झालेली आहे. तर लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट म्हणजे विद्यार्थ्याला किती SMLला आपल्या कॅटेगरीच्या फिमेल आणि जनरल कॅन्डिडेटसाठी कॅटेगरी वाईज आपल्या कॅटेगरीनुसार किती कट ऑफ राहिलेला आहे, कोणत्या ना कोणत्या कॉलेजमध्ये आपल्याला प्रायव्हेट कॉलेज मिळालं आहे. याच्यामध्ये आता वेदांता पालघर नावाचं वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ एक्सलन्स किंवा Vedanta institute of medical sciences, त्याला विम्स पालघर असं पण म्हणतात. डहाणू या ठिकाणी असणाऱ्या या कॉलेजला मात्र 17 लाख रुपयाच्या आसपास फीज आहे. ही फीज आपल्याला सर्व कॅटेगरीला भरावी लागते. त्यामुळं ज्या ठिकाणी कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही ते डीम्ड कॉलेजच्या समकक्ष प्रमाणामध्ये हे कॉलेज असल्यामुळे या कॉलेजचा सोडून कट ऑफ आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी जर आपण कॅटेगरी वाईज एकूण 10 कॅटेगरीमध्ये किती कट ऑफ 2024मध्ये राहिला आहे हे आपण पाहूया. दुसरं गोष्ट, ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला 596 आणि त्याचा जो कट ऑफ राहिला 7300, 7300 जरी तुमचा SML असला तरी गेल्या वर्षी मिळालेला आहे. म्हणजे तुम्ही सेफ स्कोअरमध्ये जायचं म्हटलं तर तुमचा SML हा 7000च्या आत असावा असं लक्षात घ्यायला हरकत नाही. आता बघा मार्क्समध्ये बघायला गेलं तर किती सांगितले तुम्हाला, 596 हे स्ट्रे वेकन्सी राऊंड मिळालेलं आहे त्याला, म्हणजे पहिल्या 3 राऊंडमध्ये आपल्याला मिळालेलं नव्हतं. फिमेल कॅन्डिडेटसाठी सुद्धा तो त्याच टाईपमध्ये 597 म्हणजे 7219 एवढा SML राहिलेला आहे. EWSसाठी सुद्धा बाय डिफॉल्ट EWSमध्ये कसल्याही प्रकारचं आरक्षण प्रायव्हेट कॉलेजमध्ये नसतं, त्यामुळं ओपनचाच कट ऑफ आपल्याला इकडे घ्यायचा आहे, 596 एवढा कट ऑफ आहे समजा. त्यानंतर OBC कॅन्डिडेटसाठी सगळ्यात कमी 596 एवढाच आहे, परंतु 6326 7326 एवढा SML आहे की जो SML आपल्याला OBC कॅटेगरीसाठीचा जनरल आहे, म्हणजे 596 मार्क आहेत. दुसऱ्यामध्ये सुद्धा 596 एवढाच आहे, त्यामध्ये फिमेल कॅन्डिडेटसाठी आपल्याला 7306 एवढा SML आलेला आहे. म्हणजे 7300च्या आसपास जरी आपल्याला मिळाला असेल OBC कॅन्डिडेटला तरीसुद्धा आपला नंबर प्रायव्हेट कॉलेजमध्ये लागलेला आहे. बऱ्याच वेळा काय होतं की SEBC कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर 597 एवढा कट ऑफ आहे, जे की 7258 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 596 एवढा म्हणजे 7301, म्हणजे दरम्यान सर्व बघायला गेलं तर 7300च्या आसपासच कट ऑफ राहिलेला आहे. SEBC, OBC, SBC किंवा EWS आणि ओपन एक आसपास शेवटी कट ऑफ राहिला. हायर साईडनं ज्यावेळेस कॉलेज असतात त्यावेळेस मात्र कट ऑफमध्ये डिफरन्स असतो. व्हीजे कॅन्डिडेटसाठी सर्वात कमी 585 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि 578 म्हणजे 9439 एवढा SML असणाऱ्या फिमेल कॅन्डिडेटला, व्हीजे कॅन्डिडेटला महाराष्ट्रामध्ये 10% फीज म्हणून फक्त 10% फीज भरून आपल्याला महाराष्ट्रामधलं प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं आहे. आता बऱ्याच वेळा NTB या कॅटेगरीसाठी म्हणजे NT1 या कॅटेगरीसाठी 559 आणि 11,465 एवढा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट राहिला आणि फिमेलमध्ये मात्र 559 एवढाच आहे आणि 11,504 एवढा SML राहिला. SML म्हणजे तुमचा राज्यामधील कितवा क्रमांक आहे ते. NTC कॅटेगरीसाठी इकडे परत 598 एवढा कट ऑफ राहिलेला आहे, फिमेलमध्ये मात्र 597. SML पाहायला गेलं तर 7200 म्हणजे NTCचं 100 SML खाली आहे. NTD आता NTCमध्ये आणि NTDमध्ये सुद्धा तसा फारसा फरक नाही, म्हणजे SEBC, OBC, SBC, open, EWS, NTC आणि NTD यांचा कट ऑफ जवळपास 5 मार्कात 1-2 मार्कामध्ये सगळा संपून जातो. आता NTD या कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर 598 आहे आणि फिमेल कॅन्डिडेटचं म्हटलं 596 आहे. म्हणजे दरम्यान आता हे मार्क्सवरती तुम्ही जाऊच नका, 7300 एवढा SML माझा आला पाहिजे. तर मी जर NTD, NTC त्याचबरोबर ओपन, EWS आणि SEBC आणि OBC या कॅटेगरीमध्ये असेल तर मला 7000च्या आसपास मला SML आला पाहिजे. आणि VJ कॅन्डिडेटसाठी पाहायला गेलं तर 8,500-8,500पर्यंत असेल तरी आपल्याला चालू शकेल. NT1चा कट ऑफ कमी असतो, तिकडे मात्र 11,000पर्यंत. बघा NTBचा कट ऑफ हा सर्वात कमी आहे, म्हणजे SC सर्वात कमी STचा असतो, त्यानंतर SCचा असतो आणि त्यानंतर थोडासा हायर साईडनं म्हटलं तर NTB या कॅटेगरीचा असतो, त्यानंतर VJ, त्यानंतर NTC, पुन्हा D आणि परत हे सर्व समान लेवलला येत असतात. आता SC कॅटेगरीचा आपण जर आपण स्टडी करायला गेलो, आता आपण सगळ्या गोष्टी बघत आल्यानंतर NTDचं झाल्यानंतर SC कॅटेगरीमध्ये मात्र 531 एवढ्या मार्क्सला 14,321 मार्क्सला सुद्धा जनरलच्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे आणि 530च्या फिमेल कॅन्डिडेटला 14,366 एवढा SML असणाऱ्याला मिळाला. म्हणजे 14,000 हा SML असला आला पाहिजे, त्याच्या खाली असेल तर तुमचं प्रायव्हेट कॉलेज फिक्स आहे असं समजा. ST कॅटेगरीमध्ये पाहायला गेलं तर 397 म्हणजेच 26,743, म्हणजे आपण पाठीमागे बघितलं होतं की दरम्यान इकडे आपण जो सांगितलं होतं तो फिमेल कॅन्डिडेट हे गव्हर्नमेंटमध्ये 25,000च्या आसपास सेफ SML सांगितलं होतं, पण इकडे मात्र फार कमी नाही, 26,734 म्हणजे प्रायव्हेटमध्ये सुद्धा फारसा कट ऑफवरती परिणाम नाही, कारण 7% आरक्षण जे असतं तेच आरक्षण आपल्याला खाली 3.5% होतं, त्यामुळं फारसा डिफरन्स इकडे आपल्याला दिसत नाही ST कॅटेगरीमध्ये. आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 399 म्हणजेच दरम्यान <clears throat> 26,600, म्हणजे 25-26 हजार एवढा SML असेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेज अगदी झिरो फीजमध्ये मिळतं. त्यामुळं आपल्या सर्वांना एकंदरीत लक्षात आलं असेल किंवा प्रायव्हेट आणि गव्हर्मेंट कॉलेजमध्ये SC ST कॅटेगरीमध्ये फारसा डिफरन्स राहत नाही, कारण का त्यांना फीजमध्ये 100% डिफरन्स, म्हणजे 100% फी माफी आहे. म्हणजे फक्त हॉस्टेल मेसमध्ये थोडासा डिफरन्स आहे की जो फीजमध्ये गव्हर्मेंटमध्ये 1 लाख रुपयाची फीज त्यांना 1,500 रुपये होते, तशीच प्रायव्हेटमध्ये जरी 14 लाख 12 लाख फी असेल तरी ते 1,500 रुपये फीज होते. त्यामुळं सर्वच विद्यार्थी ॲडमिशन घेतात, त्यामुळं कट ऑफ खाली येत नाही SC STसाठी. आता तसं VJNT 1 2 3 इकडे पण तसंच आहे. प्रायव्हेट कॉलेजमध्ये 10% फीज भरायची आपल्याला, म्हणजे 7 लाखापासून ते 14 लाखापर्यंत फीज आहे, त्याची 10% 70,000पासून 1,40,000 फीज होते. म्हणजे ती MBBSच्या कोर्सच्या मानानं फारशी जास्त वाटत नाही, त्यामुळे विद्यार्थी ॲडमिशन घेऊन टाकतात. त्यामुळे तो जो डिफरन्स आहे तो सुद्धा कट ऑफचा फार फरक आहे. ओपनमध्ये फारसा फरक भरपूर पडतो, परंतु गेल्या वर्षी मात्र फिमेल कॅन्डिडेट असल्यामुळे फिमेल कॅन्डिडेटला सर्वच कॅटेगरीला 8 लाखापेक्षा कमी असणाऱ्या सर्व मुलींना 10% एवढी फीज आहे. म्हणजे SCBCमध्ये असेल तर तुम्हाला 50% फी माफी होती, OBC 50% माफी होती, EWSला सुद्धा 50% माफी होती. ओपनमधल्या 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांना 50% मुला-मुलींना फीज होती. परंतु या सर्व कॅटेगरीतल्या मुलांना 50% फीज आहे, परंतु मुलींना मात्र 10% फीज असल्यामुळे सर्व मुलींनी ॲडमिशन घेतलं आणि त्यामुळं इकडे आपला कट ऑफ जो आहे तो थोडासा हायर साईडनं लागलेला आहे. एकंदरीत त्याचबरोबर एक नियम पण झाला होता गेल्या वर्षी की जो विद्यार्थ्यांना फक्त 50,000पेक्षा जास्त प्रायव्हेट कॉलेजमध्ये डिपॉझिट घेता येणार नाही असा रूल सर्व कॉलेजेसना दिला होता. त्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये ॲडमिशन घेण्याचा कल वाढला आणि त्यामुळे कट ऑफ एकदम ड्रास्टिक लेवलला जास्त गेलेला आहे. असू द्या, आपल्या सर्वांना neet UG 2025च्या काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनवण्यासाठी महाराष्ट्रामधल्या, महाराष्ट्राबाहेरील, इतर राज्यामधील open domicile state counselling NRI कोट्यामधून किंबहुना BMSच्या सर्व राज्यातील प्रोसेसमध्ये अगदी जस्ट इलिजिबलपासून ते 720पर्यंत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आणि फिजिओथेरपीसाठी अगदी 0 मार्क्स असणाऱ्यासुद्धा विद्यार्थ्याला मेरिट कोट्यातून फी माफी देऊन आपण ह्या सर्व गोष्टी करून देतो. आपल्याकडे सर्व प्रकारचे इन्फॉर्मेशन असतं. गेल्या वर्षीपर्यंत जवळपास 4200पेक्षा जास्त ॲडमिशन कंप्लीट केलेला हा टप्पा कंप्लीट करून आपल्या सर्वांना यूट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या PDFच्या माध्यमातून, बुक्सच्या माध्यमातून आपण जे इन्फॉर्मेशन देणार आहे, या आमच्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवलं तर 100% आपण तुम्हाला पुढील वर्षभरात संपूर्ण बॅकअप देण्याचा प्रयत्न करूया. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.